आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अरे उघडा हो देवदास भाऊ, उघड ना. झाले ना आमचे जेवण, उघड ना. आता गरमी होऊन राहिली ना इकडे.
नाही, मी पुरे जेवण झाल्याशिवाय तुम्हाला सांगतो मामा लुटेरे, तुम्हाला सांगतो म्हटलं का पुरे जण जेवण झाल्याशिवाय तोपर्यंत तुम्हाला सुटका नाही. हा, तुम्हाला एवढी मोठी बकेटभर भाजी दिली ना, पोहे दिल्या, भातही दिला, सबन पाण्याची कॅनही दिली अंदर. तुम्ही अंदरच बसा, सध्या काही बाहेर निघायची तुम्हाला परमिशन नाही म्हटलं.
काय राजू हो, काय काय लावला आता हे? एक तर सडून राहिला माणूस इथं गरमीत आणि हे जेवला आता तर रस्त्या भाजी एवढी मोठी तिखट भाजी आता बाहेर नाही निघू देत म्हणते का का माणसं माणूस का काय होय बा ह्या काही निरा कुठे अटकून जाता.
अरे नाही ऐकत ना तो देवदास सनसनी ऐकत नाही. तुम्ही एक काम करा, त्या शिवलाल टोयगोडेला फोन लावा. मामा हे काय होय म्हणा, इथं जेवण खावणं झाले आमचे, आम्हाला काय आता अपमान करता का म्हणा आमचा? हा, एवढा मोठा तुला खजाना काढून देऊन राहिलो म्हणा आम्ही, तुझ्यासाठी एवढं मोठं करून राहिलो, हे काय होय म्हणा आमचा, कोंडून ठेवणं बरोबर आहे का म्हणा, असं म्हणा.
लावला ना त्याले फोन, फोन लावला त्याले, त्याले सांगितलं म्या जरासं थांब ना, येतेच तो आता. हे का त्याले काय माहीत, हे त्याचा काय दोष आहे, जाऊ दे ना, आपल्या म्हणण्याप्रमाणे त्यानं केलं ना बिचाऱ्यानं.
अरे बापा लेका हाव बेले का या देवदास पुरे पुरे दिलं येईल कोंडून सकाळी कोंड्या. हा <laughs> मस्त बसला गडी बाहेर चौकारी करते याची.
अरे बापरे, होणार आले का? अरे देवदास काय, अरे दे ना त्याला सोडून. झालं ना, झालं असं ना, झालं झालं जेवणही झाले तिकडे आटपले सगळ्याचे. हा, ते त्या मामाले भाच्याले काय अटकून ठेवणार झालं, सगळे जेवले, जेवण खाणं झालं. तू जा तिकडे, चल. मी राहिलो, कशा राहिला, चार पाच जण राहिलो, चल ना जेव जेवून घेऊन आपण. झालं असं ना आता इकडे चल.
हम्म, नाही झा झालं ना. हे पाय ते तसा विषय नाही आहे. जबाबदारी म्हणजे जबाबदारी. हा शिवलाल, जबाबदारी घेतली ना म्या पुरी शेल्यापर्यंत पुरा म्हटलं. हा पहिले येईले जर कोंडून नसं ठेवलं तर काय बाकी काही असं बरोबर झालं ना? काही चक्र गिक्र तर नाही आले कोणाले काही?
हो ना, काय पावा ह्या गडीवर लगा. चला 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 दिवस भाऊ झाला आता इकडं जाऊ द्या, सोडणार त्याला मोकळं सोडणार. तिकडे काम आहे ना आम्हाला त्याच्याशी मेन, त्याच्यावर असं काम आहे सगळं आमचा खेळ मामा. अरे शिवला मग काय तर त्याला त्याला असं कोंडून तर काय म्हणा.
बरं बरं थांब ना, देवदास सांगेन गोष्ट ते. हा काय काम आहे म्हणून. <laughs> नाही नाही ते चल ना मग देवदास सोडून दे, जाऊ जाऊ, झालं झालं निरेपिरे सगळं सगळं बायाचे माणसाचे सगळे जेवण झाले, आपण राहिलो फक्त चार पाच जण. चल.
अरे आले वाटते बा शिवलाल टोयगोटे आले रे बाचे हो, आवाज येऊन राहिला. हा हा जमलं बा, आले आले आले.
हम्म, बरं चला मग आले तर आता उघडते सकाळी कोंडा उघडते. हे चिमनरा पा तर भरून राहिले चिमनरा बा, चिमनराचे कमाल आहे पा, जेवले तिथं जागेवर कोपरा धरला ना पाय भरूनही राहिले तर. अरे वा.
सन्नाहून चांगला बम बकेटभर भाजी पुरी दिली ना दाबून चौघाई ना आपण काय म्हणते भात किमान राहिले का भात बम खाते म्हणून तर सुस्तावते पाय ना बम भात खाल्ला आणि बस सुस्त पसरले त्या हो चिमनराव चिमनराव चला चला उठ ना का झोपायला आले का इथं? हा, बरं चला मग आता नाही बरं बरं ठीक आहे. नमस्कार मंडळी, नमस्कार म्हटलं पाहिजे. आता चांगला प्रतिसाद भेटू राहिला, तुमचा प्रतिसाद चांगला आहे, लाईक चांगल्या होऊन राहिल्या, कमेंट होऊन राहिल्या, म्हणून आमचा उत्साह वाढून राहिला. आणि ज्याचे ज्याचे ग्रुप ग्रुप असन म्हटलं मोठे मोठे त्या ग्रुपवर म्हटलं तुम्ही व्हिडिओ टाकत जा, म्हणजे ते बरोबर लाईन लागते सगळ्यांना एवढं काम करत जा आता. हा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अजून चालूच आहे. नाचचा पहिला पाहणार आहे, मागचे व्हिडिओ पहा म्हणजे समजते तुम्हाला. लाईक करायला भुलू नका. दुपारचा तसा दोनचाच टाईम आहे, पण मला वाटते आजचाही संध्याकाळी सातचा व्हिडिओ लागेल. हा होतेच ते एखाद्या वेळेस, पण सात नाही आणि दुपारी दोन वाजता. हा पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. हा झोपा भाऊ, हा चांगले झोपा मस्त. हा का मस्त थंड गाल आहे आपलं घर आहे ना. <laughs> काय जेवण झालं ना जेवण डटके, अरे बापा आले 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 भलत्याला जेवण लक्षाची मजा आली आहे ना. हा झोपा चांगले.
हो जा, अंग टाकला ना मी आता खाली, आता सहा वाजेपर्यंत इथंच अंग टाकतो मी.
का रे मले जागा कुठं आहे इथं? हो कंदिल्या दे ना जरा जागा, सरक ना तिकडे एखादा बा. मी कुठं झोपू म्हटलं.
हा ते अले त्यासाठी जागा नाही ले धान्या, जाय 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 ते भाऊ झोपले तिकडे, मी झोपले इकडे, जागा दिसून आली तुला इथं? जागा नाही आहे, जाय त्या घरी जाय तिकडे, बास टाक तिथं ते वसलीत आणि झोपून ला तिकडे जाय. का झालं झालं जेवला ना तू आता आमच्या संग? हा जाय घरी चालला जाय, इथं जागा नाही त्यासाठी, जाय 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 घरी जाय.
लहान झाली रे, एवढ्या दुरून मा घरापासून मग मी चाललो होतो तर चल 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 देण्या करून राहिला आता हा? आणि आता इथं त्या घरी आला तर मोठा नानूटून राहिला. काय टिमऱ्या तोंडा हे लेका मारीन काही इथं मला एवढ्या दूर आल्यावर मले म्हणून राहिला आता घरी जायला लय हुशार आहे एवढ्या उन्हीत. हा हाय जराशी तुले माणूस की काय म्हणतील तिकडे लोक, प्रेक्षक वर्गही तुले काय म्हणीन म्हटलं. लेका दिसतं तर लय गरीब.
अले जायले जायले जाण्या जायले सलका जाय म्हटलं तर काही नाही म्हणत, लोकायले माहित आहे तू किती बदमाश आहे, तर आंबे नाही तुला देत लोकायले. हा लस्ते अडलो तर जाय बोला जाय बोला झोपू द्या मला. हा सुस्ती होऊन राहिली आता चांगली, डटके जेवण झालं चांगला लटके, आता संध्याकाळी जेवायचं काम नाही, संध्याकाळी शिल्लक असून तिथं आता.
हं, जा ना तिथं भगोने धुवाले भांडे जा ना, तू हे धुवा जा, तुले जर भाजी दिली तर. अरे मोठ्या का रे बा सांग ना जरा मला जागा झोपू का नाही झोपू का, का इकडे आणलं त्याच्या तूही मस्त झोपला, तूही काही बोलून नाही राहिला आपला.
हो ना, अरे झोपू दे ना, झोपू दे, कोणती झोपू दे ना त्याले. काय आहे? ये इथं इथं ये रे त्याने ये बस इथं, दोघं जण झोपू बा आपण, ये जागा होती इथं.
हो तसंच करा लागल, सरक जरा तिकडे. हो, या कंदिल्या झोपू दिल्या खाली एकटा.
ओले ओय जाण्या म्हणाचे दिवाण तुटला नाही पाहिजे माया. हा आता दोन लत्ता कोण आणला तो देवदास भाऊ चालून चालला का बेसला मिळाल्या का लहान बेसला माय बे तू घली जाय घली जाय करून आलो तरी चालला नाही का बेसला म्या, एवढा बेसलाम तर कोणीच नसन बे त्या का बे. हटले का ध्यान्या काय कामाचा बे आता.
म्हटलं रे आता आता झाले सगळं सगळे जेवण. हा आता एक काम करा, जास्त काही आता भाजी आता ठेवू नका, आता डायरेक्ट कडून कडून घेऊ. हा हा, संध्याकाळी बाहेर कडून का आता उन्हीची खराब गिराब झाली तर अजून कडाले पुरते भाजी. होते ना होते ना जेवण तर होते त्याचे पहिले, ते काय म्हणतील पहिलेच लाव लावला का म्हणले का हो थांब ना. हा हा ना मी काय आताच म्हणालो का जेवण गिवणं झाल्यावर.
असं आहे नाही, मस्त उभे राहत इकडे खलबत्त्यासारखे. इकडे काय पाहिजे काय नाही, पोया पाहिजे, भाजी पाहिजे, भात पाहिजे, काहीच चौकशा विचारपूस नका करू. आम्ही वळाले त्या बाबतीत हे आंध्रे ला हे आंध्रे झाबरून ते आंध्रे मारोत्या करू राहिले ते. आता मस्त इकडे गोष्टी करू राहिले नाही रे लाऱ्याच्या त्या.
आहे ना ते जात तर वाढलं बे वा रे. हा जसे तसेच आहे ताटा तुमची पोळी आहे, भाजी आहे, भात आहे, आमचं ध्यान आहे ना विसरलं तर आणतो. हा भाजीला का मग भलती काटीबाज बनवली शिवला. हा भाजी भलती काटीबाज बनवली, पण मामाला का आहे का लय कारागीर आहे पण आहे ना, थोडी कारागीर आहे, कारागीर जबर जबरदस्त कारागीर आहे. काय भाजी उतरली का त्यानं, अरे बापा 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 पोटाच्या वर जेवण राहिला माणूस.
हम्म, जरा ढंगा ढंगान चालते. हा फालतू जरा पोटाचा अंदाज घेतो म्हटलं, काम आहे आपल्याला तिकडे पुढं. हा मैदान कोणतं काम आहे तर? हा का रे शंकर पाहिजे याला गड्याले म्हणून बस बसशील स्वतः होता इकडे मग वांदा नाही झाला पाहिजे. सलाईनवर काम नको आणू काच्या तो या सारे तीन तीन चार चार पाच उठत नाही तू जे- जेवायला बसल्यावर. हो बरोबर आहे. मग काय आहे तर कामं आहे ना, कामं असल्यावर हिशोबाने जेवावं लागते. उन्ही उन्हीचा तळा का त्याच्या.
समजते रे बा मला समजते ना, एवढा मॅट आहे का मी समजते पण बरोबर सांगून आलो, तारीफ करून आलो मी, स्वयंपाक चांगला गेला म्हटलं. अरे बापरे किती टाइम थांबतो बे जगन लका भलतं जेवायला मिळाला तो जेवल्यावर उभं आहे ना, आणि ते वाळणे सांग वाळणे काढायला त्याच्यानं थांबलो का मी म्हण पाहायला असतो काय लका किती वाळको थांबा लागणार. थांब ना थांब ना, देवदास काकाचं जेवण होते, देवदास काका जेवण झालं का भन पाहू आपण. देवदास काका थांबा लागते, त्याचं कसं आहे त्याच्यासमोर दिसा लागते. मग काय तर आता त्याच्या दोस्ताना अजून तर डाकू मंगल सिंग आलाय म्हणते, काही सांगता येते का त्याची भेट घेत घे ओळख काय करून दिली देवदास काका, आपली ओळख होऊन जाते, आपल्याला सांगता येते डाकू मंगल सिंग संग संबंध आहे म्हणून आपला मग दोस्ताना आहे म्हणून.
हं, पाहिजा देवदास काका काय पाहिजे? काही भाजी गिजी पाहिजे का म्हटलं? हा चलते ना चांगला झपा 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 झपा.
नाही नाही माया काही असं एवढं हे नाही आहे, माया तसं मन बोला तर चाललं, माया जेवणच तसं आहे गड्या. मला ते तू पाहिजे काय तर घे जरासं तू. आता तुमचं कसं जेवण रखताय, आम्हाला जरासं हिशोबानच खायला लागते. तू चालते ना चांगला, स्वतः चांगला, काही सोडू नको.
अं, नाही माय तर चालूच आहे, मी बरोबर जेवून राहिलो. आता गती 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 माय चालू आहे. मला तसं हे सुरकत नाही, मला हे हमेशा यादत नाही ना.
पाहिजे मार्दा पाहिजे म्हटलं बरोबर. हा हा पाहिजे तुला काही सवाद नाही म्हटलं जेवायचा, पाहिजे नाही तर कशी इकडे बांधा. हम्म इकडे तिकडे करता घरी काही आणत नाही, बस लोकांच्या इकडे जेवायला पाहिजे तुले.
अरे बाबू जगत तो आण ना आण ना जरा इकडे घे घे ना घे ना बकेट घे ना, पाणी गिनी आण ना रे, पाणी गिनी वाढणार आले बा इकडे. काय कसे बे उभेच राहून राहिले?
हा ना आहे ना पाणी अजून पाणी पाणी घोट तरी घेतला काय पाणी गिल्ला तर तशीच आहे ना भरेल, एक तर घोट नाही घेतला मग एक पाण्यानं पोट भरण म्हणून घेऊन नसन राहिले. हा इथं जा इथं जा आणता इथं कॅना जा इथून. अरे संख्या कॅन आणते आण कॅना आणून ठेव इकडे.